Barshi, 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 Barshi.
रेती माफियांचा पत्रकारावर हल्ला.जबर मारहाण करून मोबाईल फोडला, गळ्यातील सोन्याची चेन हिसकावली. हदगाव अवैध रेतीसाठी जप्त करून घरकुलधारकांना मोफत वाळू वितरित करण्याची मागणी केल्याचा राग मनात धरून तालुक्यातील आष्टी येथील पत्रकार गजानन शिद्देवार हे हिमायतनगर तालुक्यातील बिरसनी येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेले असताना राजकीय वरदहस्त असलेल्या रेती माफियांनी जबर मारहाण करून दोन मोबाईल फोडून नुकसान करत सोन्याची चेन हिसकावून घेऊन अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात प्रमुख दोन आरोपींसह इतर 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापूर्वी रेतीसाठी जप्त करण्यासाठी गेलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ले होत होते. मात्र वाळू माफियांनी थेट पत्रकारावर हल्ला केल्याने शासनाने रेती माफियांना आवर घालण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड जिल्ह्यात मागील 2 वर्षापासून हिमायतनगर हदगाव तालुक्यातील एकाही रेती घाटाचे लिलाव झाले नाहीत. असे असताना देखील राजकीय वरदहस्त आणि अल्पावधीत मालामाल होऊन पाहणाऱ्या काही रेती माफियांनी मिजे, विरसनी, कामारी, जवळगाव, पिंपरी, दिघी, घरापूर, खडकी, डोलारी, धनोरा, बळसपूर, वारगट टाकळी, मंगरूळ टोका, मंगळूर कोठा, हिमायतनगर रेती घाटावरून मोठ्या प्रमाणात विना परवाना अवैधरित्या रेतीचे उल्लंघन करून उत्खनन करून हजारो ब्रास वाळूचा साठा महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून केला आहे. यामुळे गरजू लाभार्थ्यांना अव्वाच्या सव्वा दराने रेती खरेदी करावी लागत आहे. ही बाब लक्षात घेऊन हदगाव तालुक्यातील आष्टी येथील पत्रकार गजानन जिद्देवार, वय वर्ष 34 वर्षे, यांनी मागील महिन्यात हिमायतच्या तहसीलदार पल्लवी टेनकर यांच्याकडे तक्रार देत अवैध रेती साठे जप्त करून सादर रेती शासनाच्या योजनेनुसार घरकुलधारकांना मोफत देण्यात यावी अशी रास्त मागणी केली होती. याबाबत माहिती घेण्यासाठी दिनांक 6 जून रोजी हिमायतनगर तहसील कार्यालयात विचारपूस केली. कार्यवाहीबाबत माहिती मिळत नसल्याने त्यांनी माहिती अधिकार अर्ज दिला आणि विरसनी मार्गे हदगावकडे निघाले. विरसनी येथे अवैध वाळूसाठा शासनाच्या ताब्यात घेऊन गरीब घरकुल धारकास मोफत देण्यासाठी लिलाव आयोजित केल्याचे समजल्याने विरसनी येथे पत्रकार गजानन शिद्देवार जिद्देवार हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते. येथे महसुलाचे काही तलाठी, पोलीस पाटील, रेतीचा अवैध धंदा करणारे लोक व 7 ते 8 ट्रॅक्टर व घरकुल लाभार्थी हे तहसीलदार यांची वाट पाहत जमले होते. या ठिकाणाहून काही अंतरावर असलेल्या वाळूच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन आष्टी येथील पत्रकार गजानन जिद्देवार वाळू साठापाचे फोटो व व्हिडिओज काढत असताना वाळू माफिया शेखर अफरोज याने घेऊन आमच्या विरोधात तक्रार देणार, तूच पत्रकार आहेस का, अशी विचारणा केली. एवढेच नाही तर तुझा तालुका सोडून आमच्या तालुक्यात येऊन शहाणपणा का करतोस, तुला खतम करतो असे धमकावत पत्रकाराशी हुज्जत घालत गालावर चापट मारली. त्याचबरोबर हसलेला सोनू देवस्कर याने वाळू माफियांनी बाजूला असलेल्या लाकडाने पत्रकाराच्या दोन्ही पायाच्या गांगील बाजूस मारहाण केली. यात पत्रकारास मुक्कामार लागून वळ आल्याने ते खाली पडले. तसेच तेथे हजर असलेले 8 ते 10 अनोळखी इसमांनी देखील पत्रकारास लात बुक्क्यांनी आणि दंडका हातात घेऊन जबर मारहाण केली. वाळू माफियांनी ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा व जीवे मारण्याचा प्रयत्न केला. स्वतःच्या बचावासाठी पत्रकार गजानन जिद्देवार बाजूला होताच वाळू माफियान शंकर अफरोज व सोनू देवरकर यांनी अंगावर बसून पोटात व अंगावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच 40,000 रुपये किमतीची गळ्यातील सोन्याची जुनी वावती चेन हिसकावून घेतली. तसेच हातातील 2 मोबाईल घेऊन दगड मारून फोडून 6,000 रुपयाचे नुकसान केले. एवढ्यावरच नाही तर झालेली झटपट व मारहाणीत खिशातील 5,000 रुपये खाली पडल्याचे पत्रकार गजानन जिद्देवार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. यावरून पोलिसांनी वाळू हिमायतनगर माफिया तथा युवा सेना अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष शेख अफरोज व सोनू देवस्कर या दोघांसह इतर अनोळखी 8 ते 6 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अमोल भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मदे हे करत आहेत. या घटनेचा उदगाव शहरातील मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे.